प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दहा सप्टेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत. सागरने मुक्तासाठी रूममध्ये एक चिठ्ठी लिहून सोबत साडी ठेवली असते. मुक्ता येऊन ती चिठ्ठी वाचते. रात्री आठ वाजता ही साडी नेसून टेरेसवर ये, मी तुझी वाट पाहतोय. पण मुक्ता तिकडून गेल्यावर सावनी तिथे येते आणि तिला ती चिठ्ठी दिसते. सावनी ती साडी घेऊन निघून जाते आणि स्वतः ती साडी नेसून टेरेसवर जाते. सागर तिथे अंधार करून उभा असतो आणि त्याला वाटत मुक्ता आली असेल म्हणून सागर तिला जवळ घेतो. पण तेवढ्यात मुक्ता लाईट लावते आणि सावनीच्या कानाखाली मारत म्हणते, तू माझी साडी चोरली पण माझा नवरा नाही चोरू शकत. लायकीत राहायचं, नाहीतर जिथून तुला इथे आणलं ना तिथेच नेऊन सोडेल कचाच्या डब्यात. येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.